आपण पाहत आहात Satark Live News. समाजभूषण पुरस्काराने सन्मानित सुशांत कांबळे. सावर्डे, तालुका हातकणंगले येथील प्राध्यापक सुशांत बाळू कांबळे यांना कवी सरकार वाचनालय यांच्या वतीने दिला जाणारा छत्रपती शाहू महाराज महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार 2025 जाहीर झाला असून हा पुरस्कार 11 मे 2025 रोजी कोल्हापूर येथे होणाऱ्या 24वे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन ग्रामीण साहित्य संमेलनात मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. प्राध्यापक सुशांत कांबळे सर यांचे कार्य समाजातील माणुसकीला जोडणारा एक दुवा आहे. त्यांनी वृद्धाश्रम, अनाथाश्रम, मतिमंद शाळा, अंध कर्णबधीर शाळांना भेटी देऊन तेथील विद्यार्थ्यांचे वाढदिवस साजरे करणे, फाउंडेशनच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करणे असे अनेक काम त्यांनी केले आहे. समाजात अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती यावर व्याख्याने देऊन समाज प्रबोधनासाठी नेहमी झगडत असताना दिसत आहेत. लेख, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, व्यावसायिक शिक्षण, मेडिटेशन अशा विषयावर पुस्तके प्रकाशित केली आहेत. समाजातील वास्तविकता निर्भीडपणे दाखवणारा आणि समाजातील तरुण वर्गाला दिशा देणं दाखवण्याचे प्रयत्न प्राध्यापक सुशांत कांबळे हे नेहमी आवडीने करताना दिसत आहेत. त्यांनी समाज जागृती करणारे काम केले आहे. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते निर्भीड पत्रकारिता सुद्धा करतात. साहित्याची मांडणी केली आहे. प्राध्यापक म्हणून काम करताना त्यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी दिशा देण्याचे काम केले आहे. तसेच त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून महिलांना कर्ज पुरवठ्याच्या माध्यमातून आर्थिक साक्षर बनवण्याचे काम केले आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा आयुष्यभर जोपासून जनमानसात परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांच्या परिवर्तनवादी कार्याला प्रेरणा देण्यासाठी प्राध्यापक सुशांत कांबळे सर यांना हा पुरस्कार देत असल्याचे पत्र कवी सरकार वाचनालय यांच्या वतीने व संयोजकांच्या वतीने आज प्रसिद्ध करण्यात आले. पुरस्काराची घोषणा होताच प्राध्यापक सुशांत कांबळे सर यांच्यावर महाराष्ट्रातील साहित्य, कला व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी सागर जमने.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.